गॅस दरवाढ रद्द झालीच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. गॅसची दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
या भिकारी सरकारचं करायचं काय? या सरकारचा या सरकारला आम्ही पैसे पाठवत आहे आणि कलेक्टर साहेबांकडे जमा करत आहे. आलं त्यावेळी ज्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या आणि लाडक्या बहिणी म्हणून त्यांना 1500 रुपये जाहीर केले, त्या गोष्टीला एक वर्ष होत नाही, त्याच्यात त्या लाडक्या बहिणींचं घरातलं किचन स्वयंपाकाचं घरामध्ये कुठंतरी बजेट कोण म्हणणार आहे ना, काल त्यांनी 50 रुपये हे सिलेंडरचे महाग केलेले आहेत. भविष्यामध्ये हे सिलेंडर जनतेला 1500 ते 2000पर्यंत पण करतील. यांचं जे मनमानी चालू आहे सरकारचं की आमच्याकडं पैसे नाही आहे, सरकारला भीक लागलेली आहे, म्हणून आम्ही आज भीक मागून आंदोलन केलेलं आहे, भीक पण मागितलेली आहे. ते कलेक्टर साहेबांना आम्ही सबूत पाठवणार आहे आणि त्यामार्फत आम्ही सरकारला पाठवणार आहेत. या सरकारने येताना लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी एवढं कौतुक केलं, त्याच लाडक्या बहिणीला आज आम्हाला स्वयंपाकाघरामध्ये आज आम्हाला त्याला तोंड द्यावं लागतं आहे. प्रत्येक प्रचंड अशी महागाई झालेली आहे, प्रत्येक गोष्ट हळूहळू वाढ करतायत आणि एकीकडे सांगतात की आमची महागाई झालेली सरकारची पोझिशन नाही, दुसरीकडे यांचे स्वतःचे आमदार खासदारांचे भत्ते वाढलेले आहेत. त्यांना सर्वसामान्य शेतकरी आज वाऱ्यावर सोडून दिलेले आहेत, जनते भयभीत झालेली आहे आणि 5 वर्षात हे मनमानी कारभार करणार आहेत, कारण हे बहुमतात आलेल्यामुळे हे कुणाचं ऐकायला पण तयार नाहीत. आज जे सिलेंडरचे प्रचंड भाव वाढलेले आहेत, भविष्यात हे भाव वाढत जाणार आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.